Tharla Tar Mag या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका अव्वल स्थानावर असलेली पाहायला मिळते. मालिकेतील प्रत्येक पात्राने, कथानकाने एक वेगळीच जादू करत प्रसिद्धी मिळवली. या मालिकेतील सायलीचा म्हणजे जुईचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. जुईला या मालिकेतून खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. सोशल मीडियावर ती बऱ्यापैकी सक्रिय असते. नेहमीच ती काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहते. अशातच जुईने शेअर केलेल्या एका पोस्टने सध्या साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. अभिनयाबरोबरच जुईने शिक्षण घेण्यास सुरुवात केली आहे. खऱ्या आयुष्यात जुई उच्च शिक्षित आहे आणि आता ती आणखी एका विषयात मास्टर डिग्री संपादन करणार आहे. हा डिग्री घेण्यासाठीचा कोर्स तिने सुरू केलाय. सेटवरच अभिनेत्री अभ्यास करताना दिसतीये. जुई आता मास्टर्स इन एंटरप्रेन्योरशिप या विषयात म्हणजेच उद्योजकतामध्ये शिक्षण घेत आहे. नवीन सुरुवात असं कॅप्शन देत अभिनेत्रीने ही आनंदाची बातमी दिली. या स्टोरीला जुईने स्टुडंट लाईफ असा हॅशटॅग देखील दिलाय. जुई आता या विषयात पदवी संपादन करणार आहे. सेटवर बसून अभिनयाबरोबरच ती असाइनमेंट पूर्ण करताना दिसतेय. जुई गडकरीने आपलं पदवीपर्यंतचं शिक्षण बी एम एम ॲडव्हर्टायझिंगमध्ये पूर्ण केलं. यानंतर जुईने पदव्युत्तर पदवी ॲडव्हर्टायझिंग अँड पी आर या विषयात संपादन केली. याशिवाय जुईने तिचा डिप्लोमा डिजिटल मार्केटिंग विषयात पूर्ण केलाय. आता अभिनेत्री पुन्हा एकदा सुरुवात करत मास्टर्स इन एंटरप्रेन्योरशिप हा कोर्स पूर्ण करणार आहे. अभिनय व शिक्षण या दोन्ही जबाबदाऱ्या जुई अगदी उत्तमरित्या पेलवत आहे. तर मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.